गेल्या आठवडाभरापासून शहरालगतच्या वेगवेगळ्या भागात नागरिकांना वाघ दिसतोय. तर सायंकाळी दरम्यान बोदवडण शेत शिवारात पुन्हा वाघाने काही नागरिकांना दर्शन दिले. तर चारचाकी वाहनातून जाणाऱ्यांनी रस्ता ओलांडताना त्या वाघाचे व्हिडिओ काढले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या आठवड्यात शहरालगतच्या बोदगव्हाण शेतशिवारात वाघाचे पगमार्क आढळले होते. त्यानंतर काही वन्यप्राणी मित्रांनी परिसर पिंजून काढला असता गोदनी परिसरात वाघाने दर्शन दिले होते. त्यानंतर वन विभागाने उपाययोजना करण्याच्या दृष्टीने पावले उचलले होते. असे असताना बुधवारी लासिना पिंपरी परिसरातील राजेंद्र डांगे यांच्या शेतातील बैलावर वाघाने हल्ला केला. ही बाब दुसऱ्या दिवशी उघडकीस आल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते. तर वाघाने त्याच रात्री डांगे यांच्या शेतशिवारातील बैलाची शिकार केली. त्यानंतर वाघ शहरालगतच्या परिसरात फिरताना दिसून आला. प्रामुख्याने दोन दिवसांपूर्वी जामवाडी परिसरातही काही नागरिकांना वाघाने दर्शन दिले. रस्त्याच्या कडेने जाणाऱ्या वाघाचे व्हिडिओ सुद्धा काढण्यात आले होते. एकंदरीत शहरालगतच्या लासिना, पिंपरी, बोदगव्हाण, गोदनी शिवार, घुई आदी परिसरात वाघाचा वावर असल्याचे स्पष्ट निदर्शनास आले. अशातच शनिवारी सायंकाळी बोदवडण शिवारातून वाघ रस्ता ओलांडत ओलांडताना दिसून आला. ही बाब चारचाकी वाहनातून जाणाऱ्यांच्या लक्षात आली. त्यांनी सुद्धा वाघाचे व्हिडिओ काढले. सलग चार ते पाच दिवसांपासून वाघ शहरालगतच्या वेगवेगळ्या भागात नागरिकांना दर्शन देतो आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या वाघाचा आताच वनविभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केल्या जात आहे.
आपल्या यवतमाळ शहराच्या लगत गोदनी, जाम या परिसरामध्ये आता वाघाची दहशत भरपूर झालेली आहे. माझ्या शेतामध्ये गडी माणसं आहे, याच्यामध्ये त्याच्यामुळे कसं झालं, शहरालगत असल्यामुळे आम्ही रोज जाणं येणं करतो. शहरातल्या आजूबाजूच्या गावातले लोक आमच्या शेतामध्ये काम करायला येतात. त्यामुळे आज इतकं भीतीचं वातावरण झालं आमच्या या शिवारामध्ये की आज गोदनी असो, बरबडा असो किंवा जाम असो, या शिवारामध्ये कोणतंही मजूर आमच्या शेतामध्ये काम करायला येत नाही. की इतके हिंसक प्राणी आपल्या या परिसरामध्ये येत आहे आणि या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आपण स क कंप्लेंट करून सगळं करून हे फॉरेस्ट डिपार्टमेंट की किंवा त्यांना तुम्ही काही करू नका, तुम्ही काही हे छेडू नका असे आम्हाला उत्तर देत आहे. आता आम्ही आमचं जे पीक आहे हे कसं काढावं आणि या पिकं पीक आता इतकं म्हणजे चांगलं पीक आलं आहे आणि त्या पिकाचं नुकसान हे जे आहे, आता मजूर भेटलं नाही तर पिकाचं सगळ्यात जास्त नुकसान आमचं आहे. आणि या सगळ्यात परिसरातले शेतकरी लोक, हे शेतकरी लोक कसे काय शेती करणार आहे, कसं ते पीक काढल, कसं विकल. आज इतकं भीतीचं वातावरण झालेलं आहे पूर्ण परिसरामध्ये की आज मजूर भेटणं मुश्किल आहे. मजूर यायला तयार नाही. आज आमचं सोयाबीन वायाला आलेलं आहे. सोयाबीन वायाला आता कापणीसाठी माणूस मजूर भेटणार नाही तर सोयाबीन आम्ही हे माती टाकायचं काय?
आज आमच्याकडे शेतामध्ये वाघ येते, आमच्याकडे मजूर नाही आहेत. अरे आमची पंचायत झाली, आमच्याकडे फुलाची शेती आहे, काहीच कोणाला देणं घेणं नाही. अरे एखादा काही अनुचित प्रकार घडला त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? सरकारने घ्यायची की आम्ही घ्यायची? मजूर तर यायलाच तयार नाही.
काय म्हणतात ते?
नाही नाही, वाघ आहे तुमच्या शेताकडे, आम्ही येत नाही.